नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज होते आणि आजही आहेत. ते आपल्या भक्तांसाठी नक्की धावून येतात. त्यांची जर मनापासून आपण सेवा केली तर ते आपल्या भक्ताला एकटं कधीच सोडत नाहीत. बघा, हम गया नहीं जिंदा है या वाक्यातच विलक्षण जादू आहे. हे वाक्य लिहिलं, ऐकलं, वाचलं तरी खूप मानसिक समाधान मिळतं, सकारात्मकता येते अन विस्कटलेले कामही योग्य मार्गी लागतं. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या अभयवचनाने तर सर्व भीतींची संपली जाते. वाईट गोष्टींशी, संकटाशी आणि बिंदचकीत तलवार घेऊन लढा. या युद्धात पूर्वकर्मानं तुमच्यावरही वार होतील, तुम्हीही खाली पडाल, पण स्वामी तुम्हाला पुन्हा उठवतील, लढण्याची ताकद देतील. शेवटी विजय तुमचाच. फक्त रणछोड दास होऊ नका, कारण स्वामींना ते कदापि नाही आवडणार. स्वामींनी आपल्या निवारणाच्या आधीच भक्तांना संकेत द्यायला सुरुवात केलेली. आपल्या साऱ्या वस्तू एका भक्ताकडून मागवून घेतल्या. त्यात त्यांचे कमंडलू, खडावा, दंडही होते. त्या सर्वांना वाटून टाकल्या. त्यावेळी सर्व भक्तांना आश्चर्य वाटले. बावडेकर नामक भक्ताने त्यांना सांगितले की महाराज, काहीतरी आपल्याजवळ ठेवा. तर स्वामी म्हणाले, अरे भो, ही लंगोटी पण माझी नाही, मला काय रे करायच्यात या वस्तू. कोल्हापूरचे वामनराव कोल्हटकर स्वामींचे भक्त. स्वामी त्यांना लाडाने वामन्या अशी हाक मारत. त्यांच्या मनात स्वामींना आपल्या घरी नेऊन भोजन घा घालावे अशी खूप इच्छा होती. पण स्वामींचे वय आणि प्रकृती बघता ते स्वामींना काही बोलले नाहीत. एकदा स्वामीच त्यांना म्हणाले, वामन्या, घरात एवढं धान्य भरून ठेवलंस, पण आम्हाला कधी जेवायला बोलवलं नाहीस. त्यावेळी वा वामनराव म्हणाले, महाराज, सर्व तुमचंच आहे, तुम्ही कधीही यावं. त्यावर स्वामींनी सांगितलं, असं म्हणतोस तरी येतो गुरुवारी, भाकरी आणि ठेचा करून ठेव. वामनराव अगदी आनंदात घरी परतले. ठरल्याप्रमाणे गुरुवारी सर्व जेवणाची तयारी झाली. भाकऱ्या, ठेचा, वांग्याचं भरीत. ते दाम्पत्य स्वामींची वाट पाहत होते. स्वामी आले, पण ते एकटेच होते. त्यांच्याबरोबर त्यांचा भक्त परिवार नव्हता. वामनरावांनी स्वामींचे मनापासून स्वागत केले आणि विचारलं, तुम्ही एकटे आलात, कोणाला बरोबर नाही आणलं? त्यावेळी स्वामी म्हणाले, तुला कशाला हव्या नसत्या चांभार चौकशा, भूक लागले आम्हाला, जेवायला वाढ. आणि स्वामींनी मनसोक्त भोजन केलं. वामनरावांना भरून पावलं. स्वामींनी त्यांची इच्छा पूर्ण केली. पण स्वामी एकटेच का आले हा विचार त्यांना शांत बसू देईना. म्हणून त्यांनी त्याबद्दल विचारणा करण्यासाठी एकाला अक्कलकोटला पाठवले. त्या माणसाने परत आल्यावर सांगितले की स्वामींनी मंगळवारीच आपला देह ठेवला. असे हे स्वामी चैत्र शुद्ध द्वितीयेला शके एक हजार सत्तर इसवी सन अकराशे एकोणपन्नासमध्ये चेलीखेडे ग्रामामध्ये प्रकटलेल्या या परब्रह्ममूर्तीने अतर्क्य अद्भुत आणि बोलाबुद्धीच्या पलीकडच्या अनंत लीला करून शके अठराशेच्या चैत्र कृष्ण त्रयोदशीला मंगळवारी तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी दुपारी चार वाजून तीस मिनिटाच्या सुमारास अक्कलकोटी देहत्यागाची लीला केली. देहत्यागाची लीला म्हणण्याचे कारण म्हणजे श्री स्वामी समर्थांनी प्रत्यक्ष देह ठेवलेलाच नाही. त्यांनी परमपूज्य श्री मामासाहेब देशपांडे महाराजांना स्वमुखाने सांगितले होते की ते आठशे वर्ष त्याच देहातून कार्य करीत असून पुढची हजारो वर्ष ते कार्य चालूच राहणार आहे. शिवाय त्यांचे वचन आहेच, हम गया नहीं जिंदा है. त्यामुळे श्री स्वामी महाराज कुठेही गेलेले नाहीत. त्यांनी फक्त आपले कार्य पडद्यामागून करवण्यास सुरुवात केली, बस इतकंच. स्वामी पूर्ण विश्वात आहेत, तर दुसऱ्या कुठल्या निजधामास त्यांना जायची गरजच काय? स्वामींनी अगोदरच सांगितल्याप्रमाणे बुधवार पेठेतील ब्रह्मानंद गुफेत स्वामी भक्तांना जड अंतकरणाने त्यांचा देह ठेवला. पण बाळप्पा मात्र रोज स्वामींना अत्तर लावण्यास त्या गुफेत उतरत असत. चार दिवसांनी स्वामींनीच डोळे उघडून त्यांना बस असे सांगितले. त्या दिवसानंतर पुन्हा कोणीही त्या गुफेत उतरलं नाही आणि दरवाजा कायमचा बंद झाला. देहत्यागापूर्वी अक्कलकोटजवळील निलगावच्या भाऊसाहेब जहागीरदारांना श्री स्वामींनी शनिवारी घरी येऊन असे वचन दिले होते. त्या वचनाची पूर्तता करण्यासाठी व एक अद्भुत लीला दाखवण्यासाठी देहत्यागानंतर पाच दिवसांनी श्री स्वामी समर्थ निलेगावच्या वेशीबाहेर प्रकटले. या लीलेचे वैशिष्ट्य म्हण म्हणजे स्वामी एकटे नाही तर संपूर्ण लवाजमा सेवेकरी यांच्यासह तेथे प्रकटले होते. गावातील सर्व लोकांचे दर्शन झाल्यावर ते सगळ्यांसह अचानक कोठेतरी निघून गेले. लोकांनी खूप शोधले. शेवटी दुसऱ्या दिवशी रविवारी त्यांनी खुशालासाठी अक्कलकोटात एक माणूस रवाना केला. तोवर दुपारी आणखी एक लीला घडली. स्वामी जहागीरदारांच्या वाट वाड्यात एकटेच प्रकटले. पूजा स्वीकारली, पण मौनच बाळगून होते. भाऊसाहेबांना दर्शन देऊन ते साक्षात परब्रह्म तेथेच अदृश्य झाले. इकडे तो माणूस अक्कलकोटाहून स्वामींच्या मंगळवारी झालेल्या समाधीची वार्ता घेऊनच परतला. निलेगावच्या भक्तांना या अतर्क्य स्वामी लीलेचे आश्चर्य वाटून स्वामी प्रेमाने भरून आले. आजही श्री स्वामी समर्थ त्यांचं पावन देहाने प्रत्यक्ष कार्यरत आहेत. भक्तांचा सर्वतोपरी सांभाळ प्रेमाने करीत आहेत व पुढेही करतीलच. स्वामी होते, स्वामी आहेत असंच असणार.
आजही आपल्या भक्तांनी, सेवेकऱ्यांनी स्वामी महाराजांना आर्ततेने हाक मारली, साद घातली की ते कोणाच्याही रूपात येऊन आपल्या भक्तांना मदत करतात. स्वामींचे लीला प्रचंड शक्तिशाली आहेत, ते आपल्याला कळत नाही. आपण सेवेत राहिलो, दररोज त्यांचे नामस्मरण केले की आपल्यालाही असे अनुभव खूप येतात. आपले भक्त संकटात असताना स्वामींना पाहवत नाही, ते लगेच हाकेला धावून येतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य वाचताच एक आपल्या मनाला पाठबळ मिळतं. अशक्यही शक्य करतील स्वामी. खूप अडचणी असताना, अनेक प्रश्न आपल्या डोळ्यासमोर उभे असताना अचानक कोणीतरी समोर येऊन आपले काम चुटकीसरशी करून जातं. ते दुसरे कोणी नसून हे आपले स्वामीच असतात. कोणाच्याही रूपाने येऊन आपल्याला ते मदत करत असतात. म्हणूनच म्हणते, स्वामी आहेत. मनापासून सेवा केली की आपल्याला नक्कीच अनुभव येते. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणी.